Hi hello friends, Kitchen Queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर मस्त आपण मुलांची शाळा सुरू झालेली आहे, मस्त आपण नाश्त्याचे प्रकार पाहणार आहोत. इथे मस्त मी मुलाच्या शाळेसाठी म्हणजे नाश्त्याच्या टिफिनसाठी मस्त इथे अंडा ब्रेड पिझ्झा बनवलेला, इतका टेस्टी आणि अप्रतिम झाला होता, काय सांगू तुम्हाला. सकाळच्या गडबडीमध्ये अगदी पटकीने बनवून तयार होतो आणि काहीतरी वेगळं आणि टेस्टी असं मुलं मुलांना दिलं ना, मुलं देखील टिफिन फिनिश करून येतात. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. इथे पाहू शकता मस्त असा बनवून तयार झालेला आहे. तर ही याची रेसिपी मी तुम्हाला सांगते. आता इथे तवा घेतलेला आहे, तव्यावर ना थोडंसं बटर टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बटर छान असं पूर्ण तव्याला स्प्रेड करून घेऊयात आणि त्याच्यानंतर ब्रेड असतं ना आपलं, ते ब्रेड ब्रेडची एक स्लाइस ठेवायची आहे आपल्याला, कट करून घेतलेला आहे ब्रेड मी. अगदी पटकीने तयार होतो, अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. नक्की तुम्ही मुलांच्या नाश्त्यासाठी, मुलांना तसे पण दोन टिफिन द्यावे लागतात, एक नाश्ता आणि दुपारचं दुपारचं जेवणाचे जेवणासाठी असे दोन टिफिन द्यावे लागतात. तर नाश्त्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. एक ब्रेडची स्लाइस केलेली आहे, असं छान कट करून घेतलेले आहेत चार असे. आणि नंतर पाहू शकता तुम्ही मस्त असं ते हे करून घ्यायचं आहे घ्यायचं आहे आपल्याला. तव्यावर छान असं ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक अंड फेटून टाकलेलं आहे. अंड फेटताना त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ देखील मी टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता मस्त एका साईडने छान असं हे करून झालेलं आहे, खरपूस असं तेलामध्ये हे करून झालेलं आहे तळून. आता त्याच्यावर आपल्याला बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. ते पाहू शकता मी कांदा छान असं स्प्रेड करत आहे. नंतर एक टोमॅटो कट करून टाकलेला आहे, अगदी थोडासा असा टोमॅटो टाकलेला आहे. नंतर हिरवी मिरची टाकलेली आहे. जर तुमचं मूल हिरवी मिरची खात नसेल तर हिरवी मिरची तुम्ही स्किप करू शकता. इथे पाहू शकता. नंतर चिली फ्लेक्स टाकायचे थोडेसे आणि ओरगॅनो थोडेसे टाकायचे आहेत. छान असं स्प्रेड करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी झटकीपट ही रेसिपी बनवून तयार होते आणि काहीतरी वेगळं असं मुलांना पाहिजेच असतं. नंतर यावर आपल्याला चीज किसून टाकायचं आहे. इथे पाहू शकता चीज मस्त असं मी किसून टाकत आहे. इतकं टेस्टी होतं ना, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील असं आहे. ब्रेड पिझ्झा, अंडा अंडा ब्रेड पिझ्झा बनवून तयार होतो. खूप छान टेस्टी आणि अप्रतिम असा लागतो. इथे पाहू शकता परत थोडेसे चे चिली फ्लेक्स मी टाकलेले आहेत, आणखीन वरून थोडंसं ओरगॅनो देखील टाकलेलं आहे परत आणखीन थोडंसं. आता यावर आपल्याला थोडासा सॉस टाकायचा आहे. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. आता त्याच्यावर एक मी हे ठेवलं होतं, लि हे असतं ना झाकण ठेवलं आणि एक दोन मिनटं छान असं झाकून ठेवलं. इथे पाहू शकता चीजसुद्धा छान असं मेल्ट झालेलं आहे. एकदम टेस्टी आणि अप्रतिम अशी रेसिपी बनवून तयार आहे. मुलांना टिफिनला देण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. काहीतरी नवीन रेसिपी आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मुलांना देखील तुम्ही असं हेल्दी हेल्दी असा पिझ्झा तुम्ही देऊ शकता. खूप टेस्टी आणि अप्रतिम लागतं. आणि रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.